डोंबिवलीजवळील काटई गावातील सामाजिक कार्यकर्ते श्री गजानन जयवंत पाटील हे त्यांच्या घरगुती गणेशोत्सव दरम्यान गणेश उत्सवातून सामाजिक बांधिलकी ही संकल्पना मागील 10 वर्षापासून राबवत आहेत. यंदाचे हे 11वे वर्ष होते. ही संकल्पना अशी आहे की गजानन पाटील यांनी गणेश भक्तांना आवाहन केल्याप्रमाणे त्यांच्या घरी गणपती दर्शनाकरिता येणाऱ्या गणेश भक्तांनी कोणत्याही प्रकारे हार, फुले वगैरे न आणता आपल्या इच्छेनुसार शैक्षणिक साहित्य बाप्पांच्या चरणी अर्पण करावे, जेणेकरून हे जमा झालेले शैक्षणिक साहित्य दुर्गम भागातील गरजू विद्यार्थ्यांना वाटप करण्यात येतील. गजानन पाटील यांच्या आवाहनाला शिक्षणप्रेमी गणेश भक्तांकडून प्रतिवर्षी उत्कृष्ट प्रतिसाद मिळत आहे. यंदा सुद्धा मोठ्या प्रमाणात बाप्पाच्या चरणी विविध प्रकारे शालोपयोगी शैक्षणिक साहित्य जमा झाले. सदर शैक्षणिक साहित्यांचे वाटप यावेळी जिल्हा परिषद शाळा कासने तसेच खानिवली, बामणे, खैरपाडा या चार गावातील एकूण 250 आदिवासी समाजातील गरजू विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. Bureau report, Dombivli fast.
सालाबादप्रमाणे गजानन पाटील यांनी जो उपक्रम चालू केलेला आहे आणि आता माझं मला वाटतं चौथं वर्ष आहे आणि ही संधी मिळते याबद्दल मला खूप आनंद होतो. आणि असाच आपण हा वर्षानुवर्ष हा कार्यक्रम आपण राबवूया. आपण इतर वेळेला कुठे कुठे आपण पैसा खर्च करतो, परंतु हा योग्य ठिकाणी असे पैसे जातात. आपण गणपतीला हार, पान, फुलं देतो, परंतु त्याचा काही जास्त उपयोग न होता तो दुसऱ्या दिवशी आपण याच्यात देतो. घरची पूजा करतातच, परंतु ही जे लोक जे काही आणतात ते जर वस्तुरूपाने शालेय विद्यार्थ्यांच्यासाठी उपयोगी जे साहित्य आणतं त्याचा योग्य अशा ठिकाणी आपण हा त्याचा उपयोग करतो आणि ही परंपरा अशी चालू राहावं आणि आपण सगळे जे आपण यांच्या मागे आहोत ते तसेच राहूया असं आम्ही तुम्हाला वचन देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. गणपती निमित्ताने जे काही शैक्षणिक साहित्य माननीय गजानन पाटील यांनी जमवलेलं आहे, मला सर्व समाजाला विनंती आहे की आज जर एका गजानन पाटीलने हा चांगला उपक्रम हाती घेतला असेल, असेच जर सर्व लोकांनी जर उपक्रम हाती घेतले तर मला असं वाटतं आदिवासी पाड्यामध्ये एकही मुलगा असा राहणार नाही की ज्याच्याकडे शैक्षणिक साहित्य नाही आहे. हा उपक्रम गेल्या 10 ते 11 वर्षापासून ते राबवत आहेत आणि आम्ही सर्व मित्रपरिवार त्यांच्या पाठीशी उभे आहोत आणि भविष्यात देखील हा खूप मोठ्या प्रमाणात उपक्रम त्यांना घ्यायचा असेल तरी देखील ती एक शक्ती आम्ही त्यांच्या पाठीमागे उभे करू. धन्यवाद.
आज आपण कासने या गावी जिल्हा परिषद शाळा इथे जमून आज जो आपल्या येथील सामाजिक कार्यकर्ते श्री गजानन जयवंत पाटील हे राबवत असलेले उत्सुक उपक्रम म्हणजे शैक्षणिक साहित्य गोळा करून बुद्धीची देवता गणेश यांना जे लोक अर्पण करतात तेच साहित्य आज गजानन पाटील यांच्या माध्यमातून या शाळेला देण्यात येत आहे. खरं तर असं सांगतात की अन्नदानम परम नास्ती विद्यादानम ततोधिकम. अन्नाने क्षणाची तृप्ती होते, पण विद्येचं दान हे खूप मोलाचं असतं आणि असं मोलाचं दान करण्याची संधी गजानन दादाने आम्हाला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन आणि सर्वांचे आभार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मंगल मूर्ती, उंदीर मामा की, उंदीर मामा की. वा, छान.